पुणे कारागृह पोलीस भरती दोन हजार पंचवीस जी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये पार पडलेली आहे, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. सुमितने राकेशकडून सरळ व्याजाने पाच हजार रुपये कर्ज घेतले. जर राकेशला पाच वर्षानंतर दिलेल्या रकमेपेक्षा पाचशे रुपये सुमितकडून जास्त मिळाले तर राकेशने दरसाल दर शेकडा किती टक्के दराने कर्ज घेतले होते? बघा, प्रश्न खूप सोपा आहे, पण काय आहे, प्रश्न फिरून टाकलेला आहे. फिरून टाकला आहे म्हणजे काय, यांनी काय दिले बघा. पहिले प्रश्न समजणं खूप जास्त गरजेचं आहे. प्रश्न तुम्ही बघता क्षणी दोन सेकंदात पण उडून लावाल. बघा, सुमितने कर्ज घेतले कोणाकडून, तर राकेशकडून. मग पैसे देणारा कोण, तर राकेश. किती रुपये दिले सरळ व्याजाने, तर पाच हजार रुपये दिले. मग तुमच्याकडे मुद्दल झाली पाच हजार रुपये. आणि किती वर्षासाठी दिली, मुदत दिली पाच वर्ष. आणि दि-, काय दिलेलं बघा, दिलेल्या रकमेपेक्षा पाचशे रुपये सुमितकडून जास्त मिळाले. कोणाला, तर राकेशला. राकेशने मुद्दल दिली आणि राकेशला पाचशे रुपये एक्स्ट्रा मिळाले. म्हणजेच राकेशला काय भेटलंय, पाचशे रुपये व्याज भेटलंय. फक्त एवढंच काय म्हणणं आहे त्याचं, ते समजणं ग-, खूप जास्त गरजेचं होतं आहे. म्हणजेच काय, जे पैसे दिलेले आहेत ते सरळ व्याजाने दिलेले आहेत आणि सरळ व्याजच तुम्हाला किती भेटलेलं आहे, पाचशे रुपये. तर सरळ व्याजाचं सूत्र काय आहे, मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर भागीला शंभर. ठीक आहे. तर पाचशे रुपये जास्त मिळाले म्हणजे काय, तर पाचशे रुपयाचं सरळ व्याज भेटले. तर मुद्दल म्हणजे किती रक्कम दिली होती राकेशने, तर ती पाच हजार रुपये रक्कम दिलेली आहे. किती मुदतासाठी, इतर जर मुदत दिलेली आहे पाच वर्षानंतर म्हटलेलं आहे, तर पाच वर्षासाठी. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, दर विचारलेला आहे. तर दर म्हणजे काय, तर मी लिहितो एक्स, किंवा तुम्ही इथे आर पण लिहू शकता. आर दर आहे भागीला शंभर. मग हे दोन शून्य घटले, हे दोन शून्य घटले, तर इथे आर बरोबर काय येणार आहे, हे पाचशे जशाला तसे ठेवले मी. हा इथे पाच आणि पन्नास गुणाकारात आहे, मी तिकडे पाठवला. पन्नास गुणिला पाच, पन्नासचे हे पा म्हणजे किंवा हा शून्य हा शून्य घटला, पाच दहा पन्नास आणि हे किती, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजे रेट बरोबर किती येणार आहे, तर इथे फक्त दोन उरलेला आहे, तर दोन टक्के एवढा दर तुम्हाला भेटणार आहे. तर ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. पण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता, अनलिमिटेड टाईम आहे आणि एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्ससुद्धा संपवू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.